नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या एकोणचाळीस विभागांमध्ये कार्यरत सोळा लाख कर्मचाऱ्यांना अद्यापही सप्टेंबर महिन्याचा पगार हा मिळालेला नाही. अर्थ विभागाच्या सेवार्थ प्रणालीवर कर्मचाऱ्यांची माहिती अपडेट झाल्याशिवाय वेतन निघणार नाही, हे मात्र सत्य आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांना पगाराविना राहण्याची वेळ आली आहे. महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टनुसार जुलै दोन हजार पंचवीसपासून राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या वेतनासंदर्भात कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक तपशील एकत्रित स्वरूपाचा करण्यासाठी सेवार्थ प्रणाली सुरू करण्यात आली. त्यानुसार अधिकारी व कर्मचाऱ्यांचे वेतन देयके सेवार्थ प्रणालीद्वारे ही अदा होत असताना ऐन दिवाळीच्या पुढे सेवार्थ प्रणाली अपडेट करण्याची गरज वित्त विभागाला का पडली, असा सवाल हा उपस्थित केला जात आहे. राज्य शासनामध्ये एकोणचाळीस शासकीय विभाग आहेत आणि अठ्ठावीसच्या वर महामंडळे कार्यरत आहेत. कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन कोषागार कार्यालयातून मंजूर केल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते थेट जमा केले जाते. मात्र पदांचा ताळमेळ न झाल्यामुळे कोषागार कार्यालयाने माहे सप्टेंबर महिन्याचे वेतन बिल संबंधित विभागांना परत केले नाही. एक तारखेला पगार देण्याचा शासन निर्णय असताना सात ऑक्टोबरपर्यंत कर्मचाऱ्यांना अद्यापही वेतन मिळालेले नाही. कर्मचाऱ्यांच्या सेवा ऑनलाईन झाल्यामुळे राज्यात नेमके शासकीय कर्मचारी किती या संख्येबाबत प्रशासन विभागात मेळ जुळत नाही. जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत असे कर्मचारी सेवा प्रणालीवर प्रणालीवर कार्यरत दिसत आहेत. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांना सेवा प्रणालीमधून बाहेर न काढल्यामुळे हा गोंधळ निर्माण झाला आहे. आकृतीबंध यांचा सुद्धा ताळमेळ जुळत नाही. जोपर्यंत विभागाचे तीन प्रमुख अधीनस्थ कर्मचाऱ्यांची माहिती ऑनलाईन सेवा प्रणालीवर ऑनलाईन करणार नाहीत, तोपर्यंत अशा विभागाचे वेतन होणार नसल्याचे समोर आलं आहे. राज्य शासनाच्या ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या एका आदेशानुसार शासन स्तरावर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पदाचा ताळमेळ जुळत नाही. त्यामुळे विभाग प्रमुखांनी पदांचा ताळमेळ जुळवून तसे प्रमाणपत्र हे सादर करावे असे निर्देश देण्यात आले. मात्र बहुतांश विभागाने सप्टेंबर पेड ऑगस्ट महिन्यात प्रमाणपत्र सादर केले नाही. परिणामी त्यांना वेतन अदा करण्याला आणखी आलेले नाही. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.